नमस्कार, माझं नाव अर्चना, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कोल्हापुरी पद्धतीने पांढरा रस्सा कसा बनवायचा तो बघणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम केलेली आहे. मी चिकन इकडे धुवून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला या तेलामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हे चिकन मी तेलामध्ये टाकून घेणार आहे आणि नंतर यावरती आपल्याला मीठ टाकायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे हलवून घेत आहे आणि आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपल्याला हळद टाकायची नाही आहे, कारण पांढरा रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपण हळद ही नंतर टाकणार आहोत. ज्यावेळी जे सूप निघतं ना त्याचा आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे. तर अशा पद्धतीने झाकून हे मी चिकन शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे सूप मी आता एका पातेल्यात काढून घेत आहे. याचाच आपण मस्त असा हा पांढरा रस्सा करणार आहोत. तर हा पांढरा रस्सा अगदी सोप्या पद्धतीने होतो. याला जास्त म्हणजे कसा करावा, टेस्टला चांगला होईल का नाही असं नाही, हा एकदम सोपा आहे. तर आता यामध्ये मी हळद टाकून ह्याची भाजी करून घेणार आहे. तर आपल्याला पांढरा रस्सा करण्यासाठी ओलं खोबरं लागतं. तर हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि याचं दूध काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि चाळणी ठेवून किंवा एखादा कॉटनचा कपडा ठेवून याचं अशा पद्धतीने दूध पिळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे आपल्याला काय 3 वेळा करायचं आहे, कारण जे खोबरं आहे त्याचं छान असं दूध निघलं जातं. तर अशा पद्धतीने मी हे तुम्ही बघू शकता या खोबऱ्याचं छान असं दूध काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण सूप काढलेला होता तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि आत्ताच यामध्ये आपल्याला 1 चमचा ते 1.5 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि याला हलवून घ्यायचं आहे. आता याला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी एक मी पातेले ठेवलेलं आहे, यामध्ये तेल टाकायचं आहे. यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, 1-2 मोठी विलायची टाकायचं आहे, 1 फूल टाकायचं आहे, त्याचबरोबर दालचिनी टाकायची आहे आणि 2-3 लवंगा टाकायचं आहे आणि 2 तमालपत्री टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने जे आपण सूप टाकून घेतलेलं होतं ते आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलात ना किती छान आणि सोपी पद्धत आहे. याला म्हणजे असं हे नाही आहे की किती आपल्याला करता येईल का नाही, तरी हा सूप कोणीही करू शकेल. अगदी नवे शिकणारे मेंबरसुद्धा हा सूप करू शकतील. तर आपल्याला आता काय करायचं आहे, हे सूप आपल्याला काय करायचं आहे, फक्त अद्रक लसूण आपण टाकलं होतं ना, याचा कच्चापणा काढून घ्यायचा आहे, उकळून घ्यायचं नाही. याला फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. फक्त यामधला आपल्याला अद्रक लसूणचा कच्चापणा काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. तर हा आपला सूप मस्त असा तयार झालेला आहे. मी तुम्हाला वाटीमध्ये काढून दाखवते किती छान असा झालेला आहे आणि हा टेस्टलासुद्धा खूप भारीच लागतो. तर अशा पद्धतीने आपण कोल्हापुरी पांढरा रस्सा तयार केलेला आहे, तोही अगदी सोप्या पद्धतीने. आता भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.